कर्जमाफी केली की ते चक्र घालू करून शेतकरी बेजार होतो तरी सात बारावरचा बोजा कमी होतो पीक विमा आम्ही पैसे भरले त्याच्यात शेवटी शेतकरी म्हणजे कोण आपणच कारण त्याला किती दिवस फसवायचं आहे कर्जमाफी देतो कर्जमाफीच नको कायमची मुक्ती करा ती आणि तुम्ही कर्ज देऊ नका दोन कुठं आणि माफीही करू नका एकदा कर्जमुक्ती करा त्याच्यानंतर कर्ज देऊ नका तुमचं तुम्हाला ठवा तुम्� फक्त शेतकऱ्यांना जी सुविधा लागतात ना त्या द्या त्यांना लाईट कायमची द्या तुम्ही लाईट देता राहाती त्यांनी चुका टेता राहात भर हिंडायचं तुम्हाला माहिती आहे आम आमच्या बापाला किती त्रास होतो मराठीच्या बापाला किती त्रास होतो काम करताना शेतात किंवा शेतकरी त्याच्यात काय जाती धर्माचा संबंध नाही त्या सगळ्या जनतेला सगळ्या शेतकऱ्यांना किती त्रास होतो तुम्ही त्यांना एक लाईट कायमची द्या पाण्याची सुविधा तुम्ही मराठवाड्यात पश्चिम महाराष्ट्रात सॉरी विदर्भात जास्तीची करा ना तुम्ही जिकडं नाही तिकडे हजारो कोटी रुपये नाशितात विदर्भातल्या मराठ शेतकऱ्यांचं आत्महत्याच होऊ शकत नाही तुम्ही जर त्यांना पाण्याची व्यवस्था दिली लाईटची व्यवस्था दिली आणि त्यांच्या मालाला भाव दिला एवढंच द्या तुमचं कर्ज तुम्हालाच ठेवा काही गरज नाही आम्हाला तुमच्या कर्जाची आम्ही जोडधंदे केले आहेत विदर्भ असो पश्चिम महाराष्ट्र असो मराठवाडा असो उत्तर महाराष्ट्र असो यांनी जोडधंदे केले शेतीला जोडधंदा दुधाचा केला दुधालाच भाव नाही त्याच कॅन्टी येतात त्याच साईकली येतात आमच्या आणखी मी दूध घेणारा कस काय त्याच्याकडे कस काय ऐंशी लाखाची गाडी आली कुठून आली म्हणजे इतकं येड्यात काढणार कर्जमाफी करणार म्हणणार कर्जमाफी केली की ते चक्र घालू करून शेतकरी बेजार होतो तरी सात बारावरचा कमी होतो पीक विमा आम्ही पैसे भरले त्याच्यात तरी पीक विमा येत नाही कारण काय दाखवता तुम्ही त्या पीक विमा कंपन्याची राज्य तु तुम्ही चालवता का कोण तुमच्या राज्यातल्या पीक विमा कंपन्या कंपन्यावरती धाक दाकस काय नाही कसं काय धाक नाही तुमचा तुम्ही टॅक्स घेत नाहीत का पीक विमा कंपन्याकडून सरकार का विनापरवान ते चालते महाराष्ट्रात तुम्ही कसं काय ढकलता सरकार म्हणून तुमची जबाबदारी पीक विमा सगळ्यांची मिळाली पाहिजे पीक विमा कंपन्यांचं संरक्षण तुम्ही कसं काय करता रक्षण करता आणि शेतकऱ्याला मारता का त्या कंपन्याकडे सुद्धा बघणार येतं जरा आम्ही म्हणजे पैसे घ्यायला गोड लागते शेतकऱ्याची विमा देताना तुम्ही त्यांना की हे कागदा आणंतगदाना चाळाने करायच्या नाही दिले सरकारला मागणी करायला गेले की सरकार म्हणतंय ते कंपन्याचा विषय विमा कंपन्याचा विषय विमा कंपन्या का चा चा काय तुम ही तुम्ही महाराष्ट्राच्या बाहेरच्या आहेत देशाच्या बाहेरच्या आहेत का म्हणून तुम्हाला तिकडे जाता येत नाही तुमचा वाच असू नाही का त्याच्यावरती किती फसवणार आहे तुम्ही किती फसवणार नुसकान भरपाई झाली ती एकदा बांधवून चक्कर मारतात ते तुमचे तलाठी अधिकारी एकदा एकदा चक्कर हाणतेत माघारी जातात ती सेवा केली ती वीप पाणी सेवा ते कवा बंद ते कवा नीट त्याचं डाऊनच कसं कल्याण होऊन शेतकऱ्याचं किती फसवणार आहे यार तुम्ही किती याड्यात काढणार ज्या शेतकऱ्यानं तुम्हाला त्या सत्तेवर बसवलं ज्या मराठ्यांनी तुम्हाला त्याच्यावर बसवलं तुम्ही सहजच याड्यात काढायला लागली अहो याड्याला कळतं ना तुम्ही किती फसवायला लागलात अरे बाबा बाप आमचा मोडतो तुमचा नाही बाप आमचा मरतो काम करताना त्याला शेती दिसते पुढं नुकसान झालेलं दिसतं कर्ज झालेलं दिसतं पोरांचे शिक्षण डोळ्यासमोर दिसतात डायरेक्ट फाशी घेतोय देव तुमचा नाही घेत कुणी ज्या शेतकऱ्यानं तुम्हाला मोठं केलं तुम्ही बंगल्यात बसलात त्याच्यामुळे तुम्हाला कुठं खालची जाणे चिखलात पाय कसा भरतो खाली काटे कसे मोडत आहेत रात्री काय काय संकटाला जाव सामोरं जावं लागतं त्याच्यासाठी किती कष्ट व्हावं लागते तुम्हाला नाही कळणार तुम्हाला नाही करणार तुम्हाला ह्या शेतकऱ्याची मराठ्यांची वेदनाच नाही करणार तुम्हाला ओबीसींची वेदना नाही करणार तुम्हाला छगन भुजबळची वेदना कळणार तुम्हाला गिरीश महाजनची वेदना कळणार तुम्हाला गोरगरीबांची वेदना नाही कळायची तुम्ही चालता चालता दान धानगराला चालता चालता एवढा मोठा उठाव झाला उठा होता उठा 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 त्यांचा मराठ्यांच्या आंदोलनासारखा कोंकडून आले का दोन तीन गजपणे मंत्री दे त्यांना म्हणले तुम्हाला पहिल्याच कॅबिनेटला देतो लगेच देवेंद्र फडणवीस बी आले म्हणले पहिले कॅबिनेट मी मुख्यमंत्री झालो तर पहिल्याच कॅबिनेटला देतो म्हणे तुम्हाला धानगराला कॅबिनेटच झाले नाही का दहा वर्षाची एक बँके का जागाच भेटली नाही तुम्हाला कॅबिनेट घ्यावा अरे किती तुम्ही गोरगरीब जनतेला अडक करणार त्यांनाही वाटतं ना बी एस टीतून जर आरक्षण धनगराला ला मिळालं तर जास्तीच्या सुविधा मिळत्या ना आपले पोरं जास्त अधिकारी होते किती ओबीसीला सामान्याला प्रतिनिधित्व रे राजकीय प्रतिनिधित्व शिकवता तुम्ही आम्हाला देवेंद्र फडणवीस छगन भुजबळ किती आहेत तो आहे मोज किती आहेत आणि ज्याच्या जाती मोठ्या आहेत ओबीसी त्यांचे किती आहे कोणचं कोणाला शिकवता तुम्ही राजकीय प्रतिनिधित्व बी सामान्य का त्या मायक्रो ओबीसीला नाही सामान्य ओबीसीला बी आणि प्रशासनातलं सुद्धा नाही कोणचं प्रतिनिधित्व त्यांना लवकर सुतार काय जेवढे असते नावी धोबी कोणचे प्रतिनिधित्व यांचे बंजारा कायकाडी रजपूत वडार कोणचं प्रतिनिधित्व यांचं कोणाला शिकवता शाळा तुम्ही मुस्लिमांचा किती आहे दलितांचं किती आहे मातांगाचं किती आहे तुम्ही किती वेळात किती दिवस दिसतो माणूस निघून निघून एकदा जनता फसत असते दोनदा फसत आता फसत नाही आणि मी शब्दच दिला त्यांना मी बघा जातीवाद करत नाही पटवून घ्या सगळ्या जाती, जाती धर्माच्या लोकांनी तुम्हाला संधी आली गोरगरीब आली एवढीच माझा शब्द पटवून घ्या सर्वसामान्य ओबीसीला त्रास आहे सर्वसामान्य मराठ्यांना आहे सर्वसामान्य दलित मुस्लिमांना आहे धनगरांना आहे मायक्रो ओबीसीना आहे सगळ्यांना त्रास आहे एवढ्या वा आपलं जर सगळे एकजुटीने लढले तर यांचा सुपडा साफ होतो प्रश्न तुमचे सांगायचे लगेच सोडून घ्यायचे लपडत नाही ठेवायचं लगेच लग कवा आणि काय होईल का दणक्यात कार्यक्रम लगेच शेतकऱ्याचा प्रश्न जागरच नाही काढायचा पन्नास पळ पळपळत नाही कस काय कर्ज माफीन ते शेतकरीचं करत नाही ना तीस सप्टेंबरच्या आत मग दाखवते त्यांना काच याने तीस सप्टेंबरच्या आत सरकारनं कर्ज मुक्तीच करायची काय आमची पीक विमे सगळे द्यायचे अनुदानसुद्धा सगळे द्यायचे शेतकऱ्याचे त्यांच्या पिकाला भाव कसा मिळत नाही लाईट कसं बघतो आम्ही तीस सप्टेंबरच्या नंतर त्यांनी सरकारनं तीस सप्टेंबरच्या आत आचारसंहिता लागायच्या सगळ्या गोष्टी करायच्या